नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्रीस्वामीसमर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण बघूया की एकदम शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण गुढी कशी उभारावी, कशी उभारतात आणि कुठले कुठले विधी आपल्याला करायचे, कुठले मंत्र आपल्याला म्हणायचे आहे आणि एकदम सोप्या साध्या पद्धतीने आपल्याला गुढी कशी उभारायची आहे ते आपण आजच्या भागामध्ये बघूया. संवत्सर पाडवा म्हणजेच गुढीपाडवा हा वर्षाचा पहिला दिन, पहिला सण म्हणून साजरा केला जातो आणि बऱ्याच ठिकाणी गुढी उभारली जाते, तर काही ठिकाणी आपल्या भारताच्या काही भागांमध्ये देवीचं नवरात्र, चैत्र नवरात्रीला या दिवसापासून सुरुवात होतो. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूचा प्रारंभ होतो आणि याच दिवसापासून म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून गुढी उभारून नववर्षाचं स्वागत केलं जातं. भारतीय संस्कृतीमध्ये गुढीपाडवा म्हणजे chaitra pratipad हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची पद्धत आहे, संस्कृती आहे. महापर्व म्हणजेच नववर्षाच्या पहिल्या दिवशी नवीन संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल करण्याचा हा दिवस असतो. म्हणूनच खूप महत्त्वाचा हा दिवस आहे. 3.5 मुहूर्तापैकीच एक मुहूर्त हा आहे आणि या दिवशी भरपूर सेवा आपल्याला करायच्या असतात आणि सर्व सेवा या दिवशी केलेल्या या सिद्धीच जातात. इतका महत्त्वाचा हा दिवस आहे. म्हणूनच या दिवशी काय सेवा आपण कराव्या याचे व्हिडिओ आपण 3-4 दिवसापासून पाहतच आलो आहे. हा दिवस अत्यंत शुभ असतो, महापर्व असतो. म्हणूनच या दिवशी नवीन व्यवसायाची सुरुवात, नवीन गोष्टींची सुरुवात, आपल्याला जर सोने खरेदी करायचे असेल तर तो दिवस, काही प्लॉट वगैरे, शेत जमीन वगैरे विकणे, खरेदी करणे ह्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आपल्याला करायच्या असतात किंबहुना जे महत्त्वाचे निर्णय आपल्याला घ्यायचे असतात ते या दिवशी ह्या गोष्टी केल्या जातात. जेव्हा रामाने रावणावर विजय मिळवून जेव्हा अयोध्येमध्ये पुन्हा प्रवेश केला होता त्या दिवशी सर्व लोकांनी गुढी उभारून त्यांचं स्वागत केलं होतं, अशी पारंपरिक समजूत आहे. आता आपण गुढीपाडव्याचा गुढी उभारण्याचा शुभमुहूर्त बघूया.
chaitra pratipad तिथीची सुरुवात 8 एप्रिल रोजी रात्री 11:50 सुरुवात होईल आणि या तिथीची समाप्ती 9 एप्रिल रोजी रात्री 8:30 समाप्ती होणार आहे.
या दिवशी आपल्याला सकाळी पहाटे सूर्योदयाच्या आधी उठायचं आहे. अभ्यंग स्नान करून उटणे लावून आणि शक्य झाल्यास पंचगव्य आवर्जून आपल्याला लावायचं आहे. पंचगव्य लावून आंघोळ करून झाल्यानंतर आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अभ्यंग स्नान झाल्यानंतर आपल्याला आपल्या दारामध्ये गोपद्म, गायत्री पद्म, लक्ष्मी पद्म आणि नवग्रहांची रांगोळी काढून आपल्याला आपल्या दारामध्ये आंब्याचे तोरण लावायचे आहे. आवर्जून सगळ्या दारांना किंवा नाहीच जमलं तर मुख्य प्रवेशद्वाराला तरी आपल्याला आंब्याचे तोरण लावायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला गुढी उभारायची आहे. आता गुढी मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरच आपल्याला उभारायची असते. जर तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल, शहरामध्ये जागा नसते, तर अशा ठिकाणी तुम्ही गॅलरीमध्ये सुद्धा गुढी उभारली तरीही काहीही हरकत नाही. आता गुढी उभारण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की वेळूची जी काठी असते, वेळूच्या काठीला आपण तेल आणि गरम पाण्याने एकदा धुवून घ्यायचं. तेल लावायचं सर्वप्रथम आणि गरम पाण्याने आपल्याला त्या वेळूच्या काठीला धुवून घ्यायचं आहे. शक्य असल्यास ही कृती आपल्याला सूर्योदयाच्या आधी जर केली तर खूप उत्तम, नाही जमलं तरी तुम्ही गुढी उभारण्याच्या आधीसुद्धाही करू शकता. पूर्ण संपूर्ण काठीला तेल लावायचं आणि गरम पाण्याने तिला धुवून घ्यायचं. त्यानंतर त्या काठीवर आपल्याला हळदी कुंकवाचे बोटं ओढायचे आहे. त्यानंतर एक कोरी साडी आपल्याला घ्यायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला साडी अशीच घ्यायची आहे की जी साडी आपण या पहिले कधीही घातलेली नसेल, ती कोरी असावी, धुतलेली नसावी. म्हणजे कोरी आपण साडी घालायची. ही साडी तुम्ही गुढीपाडव्याला गुढीला वापरल्यानंतर परत तुम्ही ती घालू शकता, पण तुम्ही घातलेली साडी गुढीला लावायची नाही. कोरी साडी आपल्याला गुढीला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे एक ब्लाऊज पीस पण बरेच जण घेतात, तर ब्लाऊज पीस आणि साडी आपल्याला घ्यायची आहे. त्याच्या व्यवस्थित आपल्याला मिऱ्या पाडून घड्या घालून आपल्याला ती वेळूच्या काठीला व्यवस्थित वरच्या भागाला आपल्याला बांधून घ्यायची आहे. त्यासोबतच आपल्याला साखरेच्या गाठीची माळ, चाफ्याच्या फुलांची किंवा कुठल्याही फुलांची माळ तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे कडुनिंबाचा पाला, इतकं सगळं आपल्याला एका धाग्याने पक्क त्या काठीला बांधून घ्यायचं आहे. त्यानंतर एक कलश आपल्याला घ्यायचा आहे. त्या कलशावर सगळ्यात पहिले कुंकवाने स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. स्वस्तिक काढून तो त्या वेळूच्या काठीवर जिथे आपण गाठ मारली तिथे उलटा असा उपडा बांधून घ्यायचा आहे व्यवस्थित गाठीला. तर गुढी उभारण्याची ही पद्धत सर्वांनाच माहिती आहे, म्हणून मी डेमो केला नाही आहे. खूप सोपी साधी आहे, सगळ्यांना माहिती असेल. गुढी उभारताना सगळ्यात पहिले तिथे खाली आपल्याला एक रांगोळीने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यावर तिथे एक पाट आपल्याला ठेवायचा आहे आणि त्या पाटावर आपल्याला ती वेळूची काठी गुढी उभारायची आहे आणि नंतर त्या पाटाभोवती आपल्याला रांगोळी काढायची खाली आणि आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता आपण पूजनाचा विधी बघूया की आपल्याला काय काय करायचं आहे. मला कृती सांगते, एवढं जर तुमच्याकडून शक्य नाही झालं तर मी तुम्हाला जशी कृती सांगितली त्याचप्रमाणे तुम्ही सगळी पूजा करायची. फक्त मनामध्ये श्री स्वामी समर्थ मंत्र जप सुरू ठेवायचा ही पूर्ण कृती होईपर्यंत. नैवेद्यसुद्धा तुम्हाला दाखवायचा आहे आणि गुढी उभारल्यानंतर जेव्हा महानैवेद्य गोडधोड काही आपण बनवतो गुढीपाडव्याला नवीन सणाच्या निमित्ताने, तर तो सुद्धा नैवेद्य आपल्याला गुढीला दाखवायचा असतो. आता शास्त्रशुद्ध पद्धतीने मंत्रोच्चार करून जर पूजा तुम्हाला करायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आता बघा, सगळ्यात पहिले हात जोडून आपल्याला ब्रह्मध्वजाचे वंदन करायचे आहे. ओम ब्रह्मध्वज नमस्तुते सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्ते स्मिन्वत्सरे नित्यम नित्यम मद्गृहे मंगलम कुरु. ओम ब्रह्मध्वजाय नमः ध्यायामि ध्यायामि नमस्कारामि समर्पयामि असं म्हणून आपल्याला ब्रह्मध्वजाला आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण गुढीवर जो कलश उपडा घातला आहे त्याच्यावर जे स्वस्तिक आपण काढलं आहे त्या स्वस्तिकाला आपल्याला गंध, अक्षता आणि फूल अर्पण करायचं आहे. आणि ओम ब्रह्मध्वजाय नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामि, अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि, हरिद्रां कुंकुम सौभाग्यम द्रव्यामि समर्पयामि. गुढीला जेव्हा आपण हार घालतो तेव्हासुद्धा तुम्ही गुढीला आपण जो फुलांचा हार लावला आहे तो हार लावताना सुद्धा तुम्ही हा मंत्र म्हणून तो हार लावू शकता. त्याचप्रमाणे ओम ब्रह्मध्वजाय नमः ऋतुकालोद्भव पुष्पमालानि समर्पयामि.
असं म्हणून गुढीला फुलांचा हार आपण अर्पण करायचा किंवा तुम्ही आधीच लावला असेल तर त्याला हात लावून तुम्ही हा मंत्र म्हणायचा. हां, ओम ब्रह्मध्वजाय नमः धूपम आघ्रापयामी असे म्हणून गुढीला धूप ओवाळायचा. त्यानंतर ओम ब्रह्मध्वजाय नमः दीपम दर्शयामी असं म्हणून गुढीला आपण दीप ओवाळायचा. आता गुढीला नैवेद्य कुठला दाखवायचा तर बघा, मिरे, हिंग, मीठ, ओवा आणि साखर आणि त्यामध्ये कडुनिंबाची जी कोवळे पानं असतात त्या पानांचं असं क्रश करायचं, ते त्या खलबत्त्यामध्ये कुटून एक बारीक मिश्रण तयार करायचं या सर्व गोष्टींचं. त्यामध्ये तुम्ही कडुनिंबाची फुलंसुद्धा टाकू शकता, यामध्ये थोडीशी चिंचसुद्धा तुम्ही टाकू शकता आणि या गोष्टींचा नैवेद्य आपल्याला शेवटी गुढीला दाखवायचा असतो. ओम ब्रह्मध्वजाय नमः नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य कसं दाखवायचा आपल्याला माहिती आहे की उजव्या हाताचे हे जे 3 मधले बोटं आहे यांनी आपल्याला चौकोनी मंडल करायचा आहे. पाण्याचा चौकोनी मंडल, भरीव मंडल करायचा आहे. त्यावरती वाटी ठेवायची आहे जे आपण मिश्रण बनवलं आहे नैवेद्याचं. त्याभोवती आपल्याला 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्राह्मणे अमृतत्वाय स्वाहा एवढं म्हणून आपल्याला नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. नैवेद्य कसं दाखवावं हे तुम्हाला याआधी मी सांगितलं आहे. एवढी सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोमन क्षमायाचना करायची आहे. जर काही चुकलं असेल तर आपल्याला क्षमायाचना करायची असते. प्रत्येक सेवेनंतर, पूजेनंतर आपण क्षमायाचना करत असतो. त्यानंतर दुपारी 4च्या आत शक्यतोवर सकाळच्या जेवणामध्येच आपण हा महानैवेद्य करत असतो, ज्यामध्ये काहीतरी गोडधोड आपण बनवत असतो नवीन सणाच्या निमित्ताने, गुढीपाडव्याच्या निमित्ताने. तर हा महानैवेद्यसुद्धा आपल्याला याच पद्धतीने अर्पण करायचा आहे. शक्यतोवर दुपारी 4च्या आतच आपल्याला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. बऱ्याच ठिकाणी सूर्यास्ताच्या पहिले आपण गुढी काढून घेत असतो. त्यावेळी आपण ही जी गाठी आहे ती गाठी आपण लहान मुलांच्या गळ्यामध्ये, वयस्कर व्यक्ती जर आपल्या घरामध्ये असतील तर त्यांच्या गळ्यामध्ये आपण बांधत असतो. त्याचप्रमाणे कडुनिंबाचा जो पाला आपण गुढीला लावत असतो त्यातला प्रत्येक पान प्रत्येकाने खावं अशीच त्यामागची समजूत असते, कारण हा आरोग्यासाठी चांगला असतो. म्हणून आरोग्याचं प्रतीक, मांगल्याचं प्रतीक आणि सुखसमृद्धीचं प्रतीक अशा सर्व गोष्टी एकत्रित मिळून ही गुढी तयार झालेली असते. म्हणूनच साडी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये साडीला फार महत्त्व आहे, म्हणून साडी तिथे असते, म्हणून साडी आपण गुढीला बांधतो. या सर्व गोष्टींचं काही ना काही महत्त्व आहे आणि या सर्व गोष्टींपासून आपल्याला काही ना काही शिकायलासुद्धा मिळते. असा हा गुढीपाडवा सण आपल्याला थोडक्यामध्ये साजरा करायचा आहे. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.